मुलांच्या टिफिनसाठी मुलांच्या आवडीनिवडीचा विचार करून आज आपण ही चमचमीत Shimla mirchi बनवलेली आहे. दिसायला जेवढी छान दिसत आहे ना तेवढी चवीला देखील खूप छान अशी झालेली आहे. त्याचबरोबर सकाळच्या घाईचा विचार करून अगदी झटपट पाच ते सात मिनिटांमध्ये बनवून तयार होणारी ही Shimla mirchi करताना अगदी नियोजनपूर्वक आपण करत आहोत, जेणेकरून तुम्हाला सुरुवातीला पूर्वतयारी काय करता येईल हे देखील सांगणार आहे. तुम्ही यासाठीची Shimla mirchi आदल्या दिवशी कट करून ठेवू शकता, दुसऱ्या दिवशी फक्त तुम्हाला पटकन अशी ही Shimla mirchi तयार करता येईल. त्यामुळे आपण इथून पुढे खूप साऱ्या टिफिनसाठीच्या Recipes पाहत आहोत. त्याचबरोबर आठवड्यातील सहा दिवस सोमवारपासून शनिवारपर्यंत येणाऱ्या खूप साऱ्या वेगवेगळ्या आणि भरपूर टिप्स आहेत आपण Recipes पाहत आहोत. या सर्व रेसिपींचे नोटिफिकेशन ही तुमच्या मोबाईलवर येण्यासाठी वरील व्हिडिओप्रमाणे चॅनलला subscribe नक्कीच करा, जेणेकरून प्रत्येक रेसिपीचे नोटिफिकेशन ही तुमच्या मोबाईलवर येईल. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. सध्या सगळीकडे शाळा सुरू झालेली आहे आणि शाळा म्हटलं की सकाळच्या घाई गडबडीचा, त्याचबरोबर वेळेचं नियोजन आणि मुलांच्या आवडीनिवडीचा विचार करून आपण Recipes पाहत आहोत. त्यामध्ये आज आपण ही Shimla mirchi तयार करत आहोत. सुरुवातीला कढईमध्ये आपण तेल टाकणार आहोत. तेल छान गरम झालं की यामध्ये टाकायची एक चमचा मोहरी. मोहरी छान अशी तडतडलेली आहे. आता आपण यामध्ये टाकूया एक चमचा जिरं. जिरं छान असं फुललेलं आहे. लगेचच आपण यामध्ये दोन मध्यम आकाराचे कांदे छान असे बारीक कट करून घेतलेले आहे ते टाकणार आहोत. यासोबतच आपण दहा ते बारा कढीपत्त्याची पानं टाकलेली आहे. कांदा छान असा लालसर रंगावर आपल्याला तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे. हलकासा ब्राऊन रंग आला की त्यानंतर राहिलेल्या सर्व जिन्नस आपण ॲड करणार आहोत. कांदा छान असा परतवून होत आहे तोपर्यंत आपल्याला मसाला तयार करायचा आहे Shimla मिरचीसाठीचा. त्यासाठी आपण शेंगदाणे वगैरे भाजून घेणार आहोत. सुरुवातीला आपण यामध्ये शेंगदाणे टाकलेले आहे. खूप जास्त हे शेंगदाणे वापरायचे नाही, अगदी पाव अर्धे ते पाववाटी एवढे शेंगदाणे वापरलेले आहे. शेंगदाणे देखील मंद गॅसवर छान असे कुरकुरीत भाजून घ्यायचे. त्यासोबत आपण दोन हिरव्या मिरच्या देखील टाकलेल्या आहे, त्या देखील व्यवस्थित अशा भाजून घ्यायच्या. अगदी लहान मुलांच्या टिफिनसाठीची ही भाजी बनवत आहोत, त्यामुळे आपल्याला खूप जास्त तिखट बनवायची नाही. अगदी तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही तिखटचं प्रमाण कमी अधिक करू शकता. अधूनमधून आपल्याला कांदा देखील हलवत राहायचा आहे आणि शेंगदाणे देखील छान असे कुरकुरीत भाजून होत आलेले आहे. गॅस करूया बंद आणि हे असेच आपण थंड होऊन देणार आहोत. तोपर्यंत आपला कांदा देखील छान असा ब्राऊन झालेला आहे. यापेक्षा खूप जास्तही तळून घेऊ नका. हे पहा, अगदी परफेक्ट असा या ठिकाणी तळून तयार झालेला आहे. आता यामध्ये आपण राहिलेल्या सर्व जिन्नस ॲड करूया.
आता यामध्ये टाकूया आपण अर्धा चमचा हळद पावडर, त्यानंतर एक चमचा धना पावडर, छान असं मिक्स करून घ्यायचं. आता यामध्येच आपण Shimla mirchi टाकणार आहोत. छान अशी बारीक चिरून घेतलेली आहे, स्वच्छ धुवून त्यानंतर चिरून घेतलेली होती. अशी Shimla mirchi यामध्ये ॲड करायची. अगदी छान अशी परतवून घ्यायची, खूप जास्त नाही, अगदी एक ते दोन मिनटं व्यवस्थित अशी तेलामध्ये परतवून घ्यायची. हे पहा, छान अशी परतवून तयार झालेली आहे. आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ टाकणार आहोत. तुम्हाला जर हिरवी मिरची वापरायची नसेल तर तुम्ही तेलामध्ये लाल मिर्च पावडर टाकली तरीही चालणार आहे. आता यामध्ये टाकूया अर्धा चमचा मीठ. मीठ यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करायचं. आपण गॅसचा फ्लेम हा मंद केलेला आहे आणि मंद आचेवर ही Shimla mirchi अशा पद्धतीने छान मिक्स करून घ्यायची. हे पहा, आता आपण यावर झाकण ठेवून पाणी न टाकता वाफेवर अशाच पद्धतीने ही Shimla mirchi शिजवून घेणार आहोत. खूप जास्त नाही, अगदी पाच ते सात मिनिटांमध्ये Shimla mirchi अगदी व्यवस्थित अशी शिजवून तयार होते, कारण पाण्याचा वापर करण्यापेक्षा वाफेवर पटकन शिजते. शेंगदाणे छान असे थंड झालेले आहे, छान असा कुरकुरीतपणा देखील आलेला आहे, कारण गरम भांड्यामध्ये आपण तसेच थंड करून घेतलेले आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचे, यामध्ये लसूण टाकायचा, यामध्ये टाकूया लसूण, त्याचबरोबर झाकण ठेवायचं आणि मिक्सर चालू बंद करत पल्स मोडवर दळून घ्यायचं. Shimla mirchi देखील आपली शिजवून तयार होत आलेली आहे. हे पहा, परफेक्ट अशी या ठिकाणी शिजलेली आहे. व्यवस्थित अशी आपण हे मिक्स करून घेऊया, चेक करूया. पहा, खूप छान अशी शिजलेली आहे. आता आपण यामध्ये जो मसाला वाटून घेतलेला आहे तो मसाला यामध्ये टाकणार आहोत. तुम्ही पाहू शकता खूप जास्त ठोसर देखील मी ठेवलेला नाही, छान असा बारीक हा मसाला करून घेतलेला आहे आणि हा मसाला आपल्याला यामध्ये टाकायचा. हा मसाला आपल्याला दोन मिनटं यामध्ये व्यवस्थित असा मिक्स करायचा, त्याचबरोबर हलकासा परतवून देखील घ्यायचा.
लसूण खूप जास्त वापरला होता त्यामुळे थोडासा ओलसर हा मसाला झालेला आहे, परंतु आपण एक ते दोन मिनटं छान असा मोठ्या आचेवर परतवून घेतलं, छान असं Shimla mirchi तयार होते. हे पहा, खूप छान अशी Shimla mirchi या ठिकाणी बनवून तयार होत आलेली आहे. सर्वात शेवटी आपण यावर कोथिंबीर टाकणार आहोत. हे पहा, खूप जास्त बारीक चिरलेली कोथिंबीर यावर टाकलेली आहे. सर्वात शेवटी ही कोथिंबीर यामध्ये मिक्स करायची आणि या ठिकाणी छान अशी चमचमीत आपली ही Shimla mirchi बनवून तयार झालेली आहे. मुलांच्या tiffin साठी बनवलेली आहे. खूप जास्त वेळ लागत नाही, अवघ्या पाच ते सात मिनिटांमध्ये बनवून तयार झालेली आहे. अगदी Shimla mirchi आपण वेगवेगळ्या पद्धतीने कशा पद्धतीने तयार करायची ते जर तुम्हाला पाहायचं असेल तर तसं मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. त्या पद्धतीने देखील आपण Shimla mirchi तयार करूया. सर्वात शेवटी गॅस करूया बंद. Shimla mirchi आपण छान अशी tiffin मध्ये भरत आहोत. रेसिपी आवडल्यास like, share आणि subscribe नक्कीच करा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर आठवड्यातील सहा दिवस येणाऱ्या सोमवारपासून शनिवारपर्यंतच्या सर्व Recipes पाहण्यासाठी कविताज किचनला subscribe नक्कीच करा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. त्याचबरोबर कविताज किचनचा कांदा लसूण मसाला असेल किंवा इतर सर्व मसाल्यांचे प्रोडक्ट तुम्हाला जर घ्यायचे असेल तर या नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही सर्व मसाले घरबसल्या ऑर्डर करू शकता. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया उद्याच्या भागामध्ये अशाच नवीन एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.